वैभववाडी तालुक्यात पडत असलेल्या मुसळधार पावसानं सोमवारी सकाळी 10 वाजण्याच्या सुमाराला करुळ घाटात दरड कोसळून वाहतूक ठप्प झाली होती. सुमारे 7 तासांपेक्षा जास्त वेळ घाटातली वाहतूक पूर्णपणे ठप्प झाली होती. या घाटातून होणारी वाहतूक भुईबावडा आणि फोंडा घाटातून वळवण्यात आली होती. राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाकडून 3 जेसीबींच्या सहाय्यानं कोसळलेली दरड हटवून सायंकाळी 4 वाजल्यानंतर वाहतूक सुरळीत सुरू करण्यात आली. मात्र या ठिकाणी आणखी दगड कोसळण्याची शक्यता व्यक्त केली जाते आहे. त्यामुळे रस्ता सुपरफास्ट झाला असला तरी दरडी कोसळण्याचा धोका मात्र कायम आहे. जिल्ह्यात गेले 3-4 दिवस मुसळधार पाऊस पडतोय, तर घाटमाथ्यावर सह्याद्री पट्ट्यात अतिमुसळधार पाऊस कोसळतोय. या पावसानं करुळ घाटात चेक नाक्यापासून सुमारे 5 किलोमीटर अंतरावर दरडीचा मोठा भाग कोसळून रस्त्यावर आला. त्यामुळे दगड मातीनं पूर्ण रस्ता व्यापून गेला होता. ही माहिती मिळताच राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाचे ठेकेदार वेल्हाळ कंपनी यांनी जेसीबी लावून दरड हटवण्यास सुरुवात केली. मात्र सकाळी पाऊस पडत असल्यामुळे कामात व्यत्यय येत होता. दरड मोठ्या प्रमाणात पडलेली असल्यामुळे कंपनीनं 3 जेसीबी लावून दरड हटवण्याचं काम सुरू केलं. या दरडीत मोठमोठे दगडसुद्धा रस्त्यावर आले होते. तब्बल 7 तासानंतर वाहतूक सुरू करण्यात आली आहे. दरम्यान घटनेची माहिती मिळताच वैभववाडी सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील अवसरमोल यांनी आपल्या सहकारी कर्मचाऱ्यांसह घाटात जाऊन पाहणी केली. यावेळी करुळ पोलीस पाटील उदय कदम, महामार्ग पोलीस अमोल महाडिक, वेल्हाळ कंपनीचे अधिकारी आणि कर्मचारी उपस्थित होते. Kishor Jaitapkar, Sindhu reporter live, Vaibhavwadi.
नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी सिंधू रिपोर्ट लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.